नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अंतरवाली सराटीमधून मराठा समाजाचे नेते जरांगे यांचा मोर्चा पुण्यामध्ये मुक्कामास आहे. मराठा बांधवांसाठी जागोजागी जेवणाची आणि नाश्ता चहाची व्यवस्था करण्यात आली आहे. पुणे हवेली भागात 150 एकर मैदानात या मोर्चाचं नियोजन करण्यात आले. आजूबाजूच्या सर्व ग्रामपंचायतीच्या नागरिकांनी रस्त्यावर जाणाऱ्या मराठा बांधवांसाठी पुणे जिल्ह्यातील वाघोली गावातील कटकेवाडी चौकात जेवण, नाश्ता, चहा आणि पाण्याची सोय केलेली आहे. LOKSANDESH NEWS पुणे प्रतिनिधी पारस मुथा यांनी घेतलेला हा आढावा.
ही टोटल 8000 लोकांची व्यवस्था केली आहे. त्याच्या पुढे जाऊन आणखी जरी गरज पडली तरी सर्व हे टीम जी आहे तर ही विठ्ठलवाडी आणि कटकेवाडी ग्रामस्थांनी सर्वांनी एकत्र येऊन हे लोकसहभागातून त्यांनी एकत्र येऊन ही जेवणाची व्यवस्था केली आहे. आणि त्याच्यामध्ये अक्षरशः पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्यानंतर जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. आणि कुठल्याही प्रकारची कोणत्याही प्रवाशांना किंवा हे जे आंदोलकांना कुठल्याही प्रकारचं कमतरता भासणार नाहीये याची दखल याच्या आधी 3-4 दिवसापासून यांनी ही तयारी केलेली आहे. आणि या सर्व आयोजकांनी खूप चांगल्या प्रकारे ही तयारी करून कुठल्याही आंदोलकाला याचा गैरसोय होणार नाही आणि त्यांना डायरेक्ट गाडीमध्ये जाऊन पोहोच करत आहे. त्याच्यामुळे ही सेवा ही खूप मोठी सेवा त्यांच्याकडनं घडलेली आहे. म्हणून सर्वांच्याच वतीनं खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच जण खूप या आयोजकांना धन्यवाद देतो. जय श्रीराम. एक मराठा, एक
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, जय भवानी.
लोकसंदेशसाठी पारस जैन.